नमस्कार शिक्षण मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका अकराची कॅबिनेट चारला होणार आहे आता मंत्रालयात मी मंत्री महोदयांची बोलली चार वाजता होणार आहे सर यदा कदाचित चुकून झाली नाही तर उद्या अकरा वाजता तर घ्यावीच लागणार आहे फक्त रात्र आपल्याला निघत नाही अकरा वाजता आज तर चार वाजता नाईन्टी नाईन पर्सेंट आहे पण यदाकदाचित कदाचित काही झालं तर उद्या अकरा वाजता पण उद्या मात्र चुकणार नाही आपला विषय घ्यावाच लागणार आहे कारण की विरोधी पक्षनेता मी मागे अंबादास दानवे साहेबांकडे मी राहुल दादांची पण माझं कंटिन्यू बोलणं चालू आहे मी दादांचं आमचा दोघांचा संपर्क चालू आहे आदरणीय पक्षप्रमुख उद्धव साहेब यांना पण सांगितलेलं आहे आणि दानवे साहेबांना आज दुपारी आपण आझाद मैदानावर आहोत शासनाला किती दिवस या सरकारला लागेल एक दिवस दोन दिवस पळेल पण आपल्याला न्याय द्यावाच लागेल त्याच्याशिवाय आपण यांना सोडणार सोडणार आहोत का आपण शंभर टक्क्याच्या अगदार आहोत पुन्हा एकदा बोळवण करायच्या मार्गावर आहे ऐंशी घ्या साठ घ्या आणि त्रुटीच्या काळांना आम्ही कुठेतरी समान टप्पा देतो तो पण दोन हजार पंचवीस पासून आपण नाही म्हणून उद्या आपल्याला न्याय मिळणार आहे तुम्ही समन्वय संघाचे हात बळकट केले पाहिजेत कोणीतरी तुमच्यासाठी बसलेला आहे हे शेवटचं आंदोलन आहे म्हणून घरी बसलेल्यांना बहिणींना भावांना सांगतो की लढाई चालू आहे इथे आझाद मैदानावर आम्ही मंत्रालयात आमच्या परीने जितका दबाव यंत्र विरोधी पक्ष नेत्यांकडून विरोधाकडून जितका दबाव यंत्र करता येईल तितका करण्याचा प्रयत्न करत आहोत बच्चा दादांना माहिती आहे रोज मागे लागलेली आहे रोज एक दिवस आड इथे येऊन बसते आहे कारण की आपल्याला कुठंतरी शंभर टक्के अनुदान घेऊन हा विना अनुदानीचा कलंक लागलेला आहे हा पुसून काढण्यासाठी जर लोक बसत असतील तर तुम्हालाही मागे लागावं लागेल आज मला आत्ताच म्हटले दादा ताई आझाद मैदान म्हटलं आझाद मैदान ही माझी नाड आहे बाळ जन्माला घालतो ते बाळ मोठं होईपर्यंत ते स्वतःच्या पायावर चालत नाही तोपर्यंत त्या भावाची आपण जशी काळजी घेतो तसा शंभर टक्के अनुदान मिळत नाही तोपर्यंत आम्ही तुमच्या सोबत आहोत कारण की मी इथे आझाद मैदानावरून सुरुवात केलेली आहे आणि हे उद्धव साहेबांना पण माहिती आहे म्हणून उद्धव साहेबांना सांगितलेलं आहे सरकार आपलं येईल आम्हाला हंड्रेड अँड हंड्रेड पर्सेंट गॅरंटी आहे पहिल्या कॅबिनेटला शंभर टक्के अनुदान देण्यासाठी शंभर अनुदान आझाद मैदानावर न बसता मिळेल हा शब्द देऊन जाते आणि उद्या कोणत्याही परिस्थितीत आपली त्रुटीतल्या शाळा पटसंख्या अभावी असणाऱ्या मागे राहिलेल्या शाळा आणि त्रुटीतल्या शाळांना समान टप्पे आणि पुढील टप्पा तर लागू करूच आणि तो होणारच आहे फक्त आझाद मैदानावर तुम्हाला ताकद वाढवायची आहे कॅबिनेट होणार आहे सगळ्यांनी जोरदार लागा समन्वय संघाचे आणि ओंकार आंदोलन आज माझ्या मताने दुसरा महिना संपायला आलेला आहे त्या लोकांनी कुठे का आपली हे घेतलेली का मक्ती घेतलेली आहे नाही मग आपली पण कुठेतरी गरज आहे आपल्या मुल लेकर बाळांसाठी आपल्या पत्नीसाठी आपल्याला घरी जाऊन उत्तर द्यायचं आहे आचारसंहिता पुढच्या आठवड्यात लागणार आहे शेवटचा आठवडा बाकी आहे म्हणून चालकांना घरी जाऊन सांगा आमच्या हातात हे शेवटचा आठवडा आहे नाहीतर आम्ही संपलेलो म्हणून आम्हाला शाळेवर न बोलवता आम्हाला आझाद मैदानावर थांबू द्या मला वाटतं ते सुद्धा नक्की तुम्हाला साथ देतील आणि आझाद मैदानावर आपण थांबलो तर नक्कीच आपण हातात काही ना काही घेऊन जा आहोत याची खात्री तुम्हाला आम्हाला सगळ्यांना आहे म्हणून माझ्या माता भगिनींना एकच सांगते नवरात्रीचे नौ, नऊ दिवस आहेत उद्या जर झाला नाही तर आपल्याला नवदुर्गेचं आणि नवशक्तीचं रूप धारण करावं लागेल आणि आपल्या भावांच्या पुढे मी स्वतः सुद्धा अकरा येते बर आणि नक्कीच हे बॅरिकेड सुद्धा आपण आता उडी मारायला मागे पुढे करणार नाही आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती नुसती शुभांगीताई बोलून जात नाही वेळेला सगळंजण सोबत होते राहत काका तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे शुभांगीताईची नुसती उपनेत्या म्हणून आणि विरोधी पक्ष नेत्याचा संदेश म्हणून आले मी आलेली नाही तो उद्धव साहेब सुद्धा आपल्या बरोबर आहेत महाविकास आघाडी सदैव आपल्या बरोबर आहे जे जे होईल त्याच्यासाठी मी एक सुटीने तुमच्या बरोबर असू मी तुमच्यातलीच एक शिक्षिका आहे आणि त्यातल्या त्यात, त्यात विनानुसि चायवर शिक्षिका आहे म्हणून मला तुमचं दुःख चांगलं कळतं मी नेता नाही हुडाली नाही मी आधी तुमची बहीण आहे ते सगळ्यात महत्वाचं आहे आणि कॅबिनेट होईल आणि आपला निर्णय लागेलच याचा मला पूर्ण खात्री आहे आणि जर नाही लागला तर उद्या अकरा वाजता आपण सगळेजण इथून मंत्रालयावर मागे पुढे बघणार नाही निर्णय लागेपर्यंत इथे जाऊन आम्ही तुमच्या सोबत आहोत जय हिंद जय महाराष्ट्र नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका